इंदिरानगर प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिक मूलभूत सुविधांअभावी त्रस्त. महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा परिसर पाहणी दौरा, समस्या सोडवण्याचे आश्वासन. इंदिरानगर आणि खुशालनगर प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांच्या तीव्र अभावामुळे मोठ्या अडचणीत आहेत. पावसाळा, उन्हाळा किंवा हिवाळा कोणताही ऋतू असो, अस्वच्छता आणि सांडपाण्याच्या समस्यांनी त्रस्त झालेल्या नागरिकांच्या व्यथा आज महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहिल्या. आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी परिसरात भेट देऊन नागरिकांची व्यथा जाणून घेतली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अर्चनाताई भिसे यांच्या वतीने त्यांचे बंधू विनायक भिसे यांनी प्रभागाची सखोल पाहणी करत येथील समस्यांचा प्रत्यक्ष आढावा घेतला. या पाहणीत अनेक गंभीर आणि धोकादायक समस्या उघडकीस आल्या. ड्रेनेज लाईनमधून येणारी तीव्र दुर्गंधी, नागरिकांच्या आरोग्यावर थेट परिणाम करणारी ही समस्या गंभीर होत चालली आहे. रस्त्यांची दुरवस्था, तुटके रस्ते, वाहतुकीत अडथळा आणि नाल्यातील घाण पाणी थेट रस्त्यावर. संपूर्ण परिसर अस्वच्छतेने झाकलेला. पावसाळ्यात पाणी घरात घुसणे, साधा पाऊस झाला तरी रस्त्यावरील पाणी घरात, नागरिकांचे मोठे नुकसान. नाल्यांचे घाणपाणी बारा महिने रस्त्यावरच. उन्हाळा, हिवाळा दोन्ही काळात सांडपाणी वाहत असल्याने नागरिक त्रस्त. या समस्यांसोबत जगत असलेल्या नागरिकांनी थेट सवालही उपस्थित केला, हा कसला विकास? या सर्व तक्रारी आणि परिस्थिती पाहिल्यानंतर विनायक भिसे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी स्पष्ट शब्दांत आश्वासन दिले, जर जनतेने महाविकास आघाडीला संधी दिली तर ड्रेनेज, रस्ते आणि सांडपाणी या सर्व गंभीर समस्या कायमच्या सोडवल्या जातील. भिसे यांच्या या आश्वासनामुळे खुशालनगर, इंदिरानगर येथील नागरिकांच्या अपेक्षा पुन्हा उंचावल्या आहेत.
सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, परंतु एक असा जो भाग आहे की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा प्रभाग क्रमांक पाच आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा प्रभाग क्रमांक पाच जो आहे तर ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा प- पासून जे इथले नागरिक अजूनही वंचित आहेत. जर तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी ही द- रस्त्याची दयनीय अवस्था आहे. रस्त्यावरती चक्क पाणी साचलेलं आहे, गटार आहे. जर आजूबाजूला पाहिलं तर हे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. अशाच मुद्द्यासाठी जे आहे या ठिकाणी काही उमेदवार आलेले आहेत, महाविकास आघाडीचे काही उमेदवार आलेले आहेत, याच मुद्द्यावर घेऊन ते निवडणूक लढणार आहेत. तर आपल्या अ, सोबत या प्रभागामध्ये जे काही उमे- उमेदवार उभे आहेत ते उमेदवार आपल्या सोबत आहेत, ते ह्याच मुद्द्यावर घेऊन अ, निवडणूक लढणार आहेत. तर या प्रभागामध्ये जे नगरसेवक पदासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या प्रभागामध्ये कोणकोणत्या अशा मूलभूत सुविधा आहेत त्या आतापर्यंत पूर्ण झाल्या नाहीत, त्या घेऊन आपण निवडणूक लढत आहात. ताई, काय सांगाल?
इथं जेव्हा मी भेटायला आले महिलांना तेव्हा इथं हे घाणीचं साम्राज्य, मी पावसाळ्याच्या दिवसात पण येते, घरात पाणी साचतंय. हे कोणी इथं कोणतीच सुविधा दिलेली नाही ना दिलेली म्हणता घरकुल आलेले नाहीत, रोड आलेले नाहीत, सर्वांना आपले घर भरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर
त्यासाठी यावेळेस आम्हाला निवडून द्या, आम्ही सर्वांचा विकास करण्याचा प्रयत्न करेल.
निश्चित तर ताईंनी सांगितलेलं आहे, आतापर्यंत जेवढे उमेदवार आले त्या लोकांनी फक्त मतदान घेतलेले आहे, परंतु इथे कोणत्याही सुविधा ज्या आहेत त्या नागरिकांना मिळाल्या नाहीत. त्या सुविधा ज्या आहे आम्ही पूर्ण करू असं ताईंनी आश्वासन दिलेलं आहे. तर नगर अध्यक्षपदासाठी अर्चनाताई पाटील यांचे बंधू त्यांनी स्वतः हातामध्ये विनायक भिसे यांनी सूत्र हाती घेतलेले आहे. ते स्वतः वार्डा वार्डामध्ये नगर तिथे फिरत आहेत आणि या प्रभागातली जी काही अडीअडचणी ते जाणून घेत आहेत. अं, भाऊ, काय सांगाल, या प्रभागात आपण स्वतः फिरत आहात, मूलभूत सुविधापासून हे नगर अजूनही वंचित आहे, काय सांगाल?
हिंगोली शहरातील हे इंदिरानगराचा भाग आहे आणि इंदिरानगरमध्ये आम्ही प्रचार रॅलीमध्ये आलो, याच्या अगोदर पण बरेच वेळेस आलो. तर या ठिकाण चांदमारी म्हणजे अं, आदर्श कॉलेजपासून येणारा जो नाला आहे त्या नाल्याचं पाणी पूर्ण या घरामध्ये पावसाळ्यामध्ये साचते आणि ही समस्या बऱ्याच दिवसापासून आहे. आणि या भागामध्ये रोड नाही, ड्रेनेज नाही. आता पाहिलं तर इथं डुकरं फिरायला लागलेली आहेत आणि हे पाणी जाग्यावर सांडपाणी सगळं साचलेलं आहे. तर हे कसला विकास आहे? तर आम्हा जर जनतेने आम्हाला से सेवा करण्याचा जर चान्स दिला, मोका दिला, तर आम्ही या पूर्ण या भागामध्ये रोड आणि ड्रेनेजची ही जी समस्या आहे ही आम्ही कायमस्वरूपी संपवू असं या नगरवासियांना आम्ही अभिवचन देतो. त्यांनी आमच्यावर एकदा विश्वास टाकून बघावा. आम्ही तुम्हाला अभिवचन देतो की ही पूर्ण तुमची संप समस्या आम्ही कायमस्वरूपी संपवू.
तर निश्चितच हे होते विनायक भिसे यांनी आपल्या बहिणीच्या निवडणुकीचे सूत्र हाती घेतलेले आहे. या भागात ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या निश्चितच आमच्या माध्यमातून सुधारण्याचा त्यांनी जनतेला अभिवचन दिलेलं आहे. तुम ये कौन से वार्ड में रहते हो और ये कितने दिन से तुम्हारे को जो नाली के गटार की समस्या है?
मैं फरजाना शेख हूँ, मोहम्मद जाकिर, और हम बाईस साल से रहते हैं यहाँ इंदिरा नगर में। रोड पे तकलीफ है हमको, पानी नालियों का भी, नालियाँ भी नहीं है, कुछ नहीं है। वोट के वक्त लीडर लोग आते, ऐसा करेंगे वैसा करेंगे बोलते और वापस चले जाते। बाद में पांच साल तक कोई कुछ देखता नहीं, कुछ नहीं।
कितने सालों से ये समस्या से जूझ रहे हो?
और लाइन की भी परेशानी है हमको।
कितने सालों से ये अ, आप जूझ रहे हो ये समस्या से?
ये हमेशा हर साल की यही परेशानी है।
अ, अभी जब अभी
पच्चीस साल हो रहे.
पच्चीस बाईस साल हो रहे हमको यहाँ के इंदिरा नगर में।
अभी तक जो अपन चुन के दिए उम्मीदवार, उन्होंने ये अ, रास्ते नाले करे नहीं क्या?
उन्होंने करे, थोड़ा बहुत करे, मगर पूरा नहीं करे। ये चंबर का पानी हमारे घर के आंगन में आता, घर में घुसता, बारिश के टाइम में तकलीफ हो रही हमको।
घरों में घुस रहा, घरों में घुस रहा पानी, बहुत तकलीफ है.
तो अब अ, विनायक अन्ना भिसे इन्होंने आपको आश्वस्त करे, तो आप क्या इनको एक बार विश्वास बता के आप चुन के देंगे?
मच्छर.
हाँ, देंगे हमारा विश्वास, अगर उन्होंने हमारे काम करके दिए देंगे, हम बराबर लेंगे उनको।
हाँ.
शाकिर भैया और वो कौन है जी, वंदना, वंदना ताई और बिस्से साहब,
वंदना.
उनको
उनको करेंगे हम, मगर हमारा काम करके देना। रोड का, नालियों का, नालियों की बहुत परेशानी है हमको।
नालियों का रोड पे पानी छोड़ देते, बच्चों को तकलीफ होती है आने जाने को.
ऐसा चलने नहीं आ रहा ना.
बड़ों को तकलीफ हो रही, बच्चे स्कूलों को बराबर नहीं जाते, ड्रेस भर जाते, गिर जाते।
नालियों का बहुत प्रॉब्लम है रोड का.
भी आया तो जाने नहीं आता कुछ.
हमको आके यहाँ पर पच्चीस साल हो रहे, मगर यहाँ पर रोड की प्रॉब्लम है.
क्या है?
रोड अभी तक नहीं बनी. मेन रोड बिल्कुल बिल्कुल बेकार रोड है. यहाँ पर बच्चों को नहीं आता चलना, बुजुर्गों को नहीं आता चलना और नालियों की इतनी प्रॉब्लम है, पानी रोडों पर छोड़ दे रहे लोग. बहुत गंदगी हो रही, जिससे मच्छर हो रहे, बीमारियां हो रहे. यहाँ के नगर सेवक कुछ कर रहे भी नहीं ना, ना, ना चैम्बरों का वगैरह का कुछ.
करे वैसा उतना नहीं करे करके नहीं है.
हाँ.
करे उन्होंने भी.
घरों में पानी घुस जाता चैम्बरों का, चैम्बर भर जाते तो.